महाबळेश्वर येथील श्रमिक एकता नागरी संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त नूतनीकरण केलेल्या संस्थेच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. सभासद व हितचिंतक मान्यवरांच्या उपस्थितीत रौप्य महोत्सवी सोहळा पार पडला. या सोहळ्याचे औचित्य साधून समाजातील कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. चेअरमन आसिफभाई मुलानी यांचे मोलाचे सहकार्य यावेळी लाभले. संस्थेचे व्हाईस चेअरमन जावेदभाई नालबन, संचालक मंडळ व पंचकमिटी यामध्ये आजी माजी संचालक, आजी माजी व्यवस्थापक व कर्मचारी वृंद, कोविड योद्धा, समाजातील नूतन डॉक्टर्स, नर्स, आदर्श शिक्षक, माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षांमध्ये दैदिप्यमान यश मिळवलेले विद्यार्थी यांचा मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना क्रीडा गणवेश व जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वितरित करण्यात आल्या. सर्व सभासदांना घरगुती वापराच्या भेटवस्तूंचे वितरण करण्यात आले. सोहळ्याचे अध्यक्षपद संस्थेचे चेअरमन आसिफभाई मुलानी यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्या वतीने सन्माननीय राष्ट्रीय खेळाडू क्रीडारत्न सुहास आमराळे, सहाय्यक सहकारी अधिकारी लेखा परीक्षण विभागाचे सुभाष पवार उपस्थित होते. त्याचबरोबर नगरसेवक नासिरभाई मुलानी व इतर मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन संस्थेचे संचालक जाकीर वारुणकर व फकीरभाई वलगे यांनी केले.
फक्त हाच विचार होता त्यावेळी, म्हणजे 25 वर्ष झाली आज. 25 वर्षापूर्वी आपल्याला, मला आठवतं की मला अर्बन बँकेतून 3000 रुपये हवे होते. 3000 रुपये काढण्यासाठी मला कमीत कमी 4 डायरेक्टरच्या घरी जावं लागलं. त्या काळात आपण ही संस्था चालू केली आणि त्या संस्थेमध्ये जावेदभाईंनी ज्यांची नावं घेतली ते सगळे आपले संस्थापक संचालक जितके होते आणि प्रत्येकाने मग त्याच्यामध्ये बाबा पटेल असतील, कमरुद्दीनभाई असतील किंवा आपले मॅनेजर बी त्यावेळेचे असगर मुलानी असतील, त्यांनी देखील फार फार काम केलेलं आहे. आणि ही संस्था के.